तर हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम. तर बघा चाललो बघा आम्ही. बघा किती कुचमलोय का, कसलं तोंड आहे ते झालं, शिवळाने तोंड झालंय. तर चाललोय का पिशवी ती भरून राहत आहे तर तिथं दाखवा म्हणलं ते. तर जातो तिथं आता. तर ती चालले ते पुढं. आता काम ते चालू करायचे ते हे करायचे. तर तर का मी असल्या टेन्शनमुळं मी ही कपडे सुद्धा बदलले नाही, साडी सुद्धा बदलली नाही. नको बाबा म्हणलं, कुठं नटून आणि पटवून आपलं डोकं विचारलं कसं तरी येडं वाकडं आणि निघावं म्हणलं आता. तर त्याला चालू वाटत नाही म्हणून मालकाला बोलवून घेतलं या. आणि त्यात मी बी नाही धड, मी पण नाही चांगली, माझं बी पोट ते दुखतंय. काय लागलंय आमच्या महागन काय नाही, काहीच कळ नाहीच काय बघा सणासुदीचं. तर जातो आता, तेव्हा तिथं समोर आहे ते. तर मालकाची वाट बघ. चल बाळा तवर हळूहळू जाऊ आपण. बाळा चल हळूहळू जाऊ. तर त्याचा मरणाचा हात आणि ते सुजलाय बघा सलाईन ना.
चल तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
तर चला गाडी आली आपल्याला.
अगं तिकडे जाऊ ना.
नको नको चल चल. बघा काय आलोय आम्ही. कसा चेहरा ते सुजलेला आहे का. काय होतंय बाळा तुला? तर स्टँडवर आलोय आता, बघू कवा एसटी येते कधी नाही माहित नाही. सणासुदीचं काय नाही काय असतंय माणसं. त्यावर इथं उदबत्ती पोळवून घेतली या. बघू इथं उदबत्ती पोळवून घेतली बा. हात सुजलेला आहे सलाईन ना. लय दुखतंय बाळा. तर अजून काय खाल्लं नाही काय नाही बघा त्याने. खा म्हणलं तर खाल्लं नाही काय. तर बघू अजून तिथं ते किती दिवस जाते ते किती दिवस नाही आपल्याला माहित नाही. दोन दिवस जाते का तीन दिवस जाते ते. अजून आमचं काम तर तोंडावर आलेलं आहे. ते असलं मध्येच वेगळंच व्हायला लागलंय. हा बघ खोकतंय ते. लय अवघड आहे बघा.
हा गुरु, बोला की. आज आपटीला आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंट घेतलेत, मी यायला लागलो सोलापूरला.
गावाला जायचं म्हणल्यावर माणूस नटून फटून जात,
ते तुम्ही सांगितलं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक.
पण आपण नाही. लेकराला सुख असलं तर आपल्याला सुख असतंय, नाहीतर काय खरं आहे.
हा, आणि बँकेचं पासबुक. हा, मग पॅन कार्ड फोटो टाकू मग.
डोळा आणि ते खोल खोल गेले ते का करू पिवळं चुटूक डोळं झाले ते, खोल खोल गेले ते नुसत्या.
ओके ओके, टाकतो, फोटो टाकतो, लगेच टाकतो. हो, टाकतो बॉस, टाकतो. चालेल.
कवा माझं पोरग सुधरल? त्याला सुख असलं तर आम्हाला सुख आहे, नाही तर सुख नाही बघा, काही नाही. कवा दादा मोठा होतील आणि कधी आम्हाला सुख मिळेल रे? हम्म का कवा तर होईल म्हणताय आता, हाय का? सारखं आजारी पडल्यावर कसं सुधरायचं आम्ही आणि कसं नाही. हम्म तर त्याच्या औषध गोळ्या ते घेऊन चाललोय बघा येताना जातानाच. तिथं बघू अजून काय दाखवते ते काय नाही ते, मग तिथं गेल्यावरच आता. तर तिथला मला व्हिडिओ करताय करा येईल का नाही काय मला मला सांगता येत नाही.
मला चला बाबा, चला पप्पा, चला ना.
आली का नाही वैस ती?
मला मला तिथं मला ते पप्पा,
हो का इथं उभं राहिले काय. तर चला आता बघू पुढं काय होतंय काय नाही. तर राजताच्या इथंच आपल्याला व्हिडिओ बघायला भेटल.
चला, मला चला.
चला आता बाय.